महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांनी मिरजेत प्रचारात आघाडी घेतली आहे. शहरातील विविध भागात बुधवारी पदयात्रा काढण्यात आली. याला मोठा प्रतिसाद मिळाला. शहरातील शनिवारपेठ, सराफ परिसरात पदयात्रा काढण्यात आली. तसेच घराघरात मशाल चिन्हाचे पत्रक वाटून मतदान करण्याचे आवाहन केले.
आज महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय तानाजीदादा सातपुते यांच्या प्रचाराची रॅली मिरजेचे आराध्य दैवत गणपती यांचं दर्शन घेऊन सुरुवात करण्यात आलेली आहे. तरी या वार्ड क्रमांक 4 मधील समस्त नागरिक यांनी मोठ्या संख्येने इथे उपस्थित लावलेले आहे, त्याबद्दल पण मी त्यांचा धन्यवाद मानतो आणि सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने मतदान करावे अशी मी त्यांना विनंती करतो. मिरजेतील जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचं काम दादा या रूपाने निश्चितच करतील. आजची जी प्रभाग क्रमांक 4 मध्ये जी रॅली आहे ती गणपती तळ्यावरून निघून पाटील राऊत, सतारमेकर गल्ली, त्याचबरोबर अंबाबाई मंदिर, ब्राह्मणपुरी, त्या भानू तालीम या सगळ्या भागात फिरून त्याचं मिरज मार्केटमध्ये हे होईल, समारोप होईल.